नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान गौरव दिनाचे औचित्य साधून डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक, बल्याणी येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामफलकास पुष्पहार अर्पण करून व संविधान उद्देशिकेचे वाचन करून तसेच पेढे वाटून संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी हेमंत बबन गायकवाड, अध्यक्ष भाजपा वॉर्ड क्रमांक 11 बल्याणी, संदीप बबन गायकवाड, अध्यक्ष आयुष्मान भारत योजना टिटवाळा मंडल, तेजश्री हेमंत गायकवाड, उपाध्यक्ष भाजपा महिला मोर्चा टिटवाळा मंडल, भाग्यश्री नेताजी मोरे, उषा तिवारी, श्रावण पाटील, नेताजी कांबळे, कल्पेश गायकवाड, सहदेव गुजर इत्यादी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Balyani.
आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.